प्रत्येक राशीच्या आहेत ना, प्रत्येक राशीच्या काही प्रवृत्ती असतात. त्रिदोष प्रत्येक माणसात आहेत. तुम्ही जर का आयुर्वेद शास्त्राचा अभ्यास करणार असाल तर माणसांचे काही प्रकार केले जातात आयुर्वेद शास्त्राच्या अनुषंगाने, वात, पित्त, कफ, बरोबर. मग राशीच्या अनुषंगाने कसे ओळखता येतात? रास तुमचा स्वभाव दाखवते, रास तुमचं आरोग्य सुद्धा दाखवते, रास आहे ती आपली. मग ना असं जर का तुम्ही बघायला गेलात तर मेष रास ही पित्त प्रवृत्तीची रास आहे. असं नाही बरं का अर्थ की मेषेला पित्ताचा त्रास असतो, असतो सुद्धा, पण ही या प्रवृत्तीची आहे. सिंहीला सुद्धा पित्त प्रवृत्ती असते. जनरली मेष राशीची माणसं एखादं लिकर प्रिय असतात, आयदर चहा कॉफी भयानक आवडते, नाही तर पिणारे जबरदस्त पितात. प्रवृत्ती मात्र पित्त असते, बऱ्याच अंशी पित्ताचे त्रास सुद्धा जाणवतात त्यांना. ओके, ह्या प्रवृत्ती बघायला गेलात ना तर आपण रवी राशी याचं अध्ययन सध्या इथे करतोय. कसं आहे, दोन राशी असतात, एक आहे ते चंद्ररास, एक असते ते रविरास. चंद्ररास म्हणजे काय, माझ्या जन्माच्या वेळी आकाशात चंद्राबरोबर जी रास होती ती आहे तुमची चंद्ररास. माझ्या जन्माच्या वेळी सूर्याबरोबर पण कुठली तरी रास असेल की नाही, ती माझी सूर्यरास आहे. सूर्यराशीचा सुद्धा प्रभाव माझ्यावर असतो, चंद्रराशीचा सुद्धा प्रभाव माझ्यावरती असतो. सूर्यरास आणि त्याच्या प्रवृत्ती याचा आपण थोडक्यात अध्ययन करू. ह्या रविरास आहेत ना, उदाहरणार्थ रास, तूळ ही रास बघितला तर तिचा स्वामी कोण आहे? शुक्र. प्रत्येक राशीचा एक ग्रह स्वामी असतो, त्याच्या अधिपत्याखाली ती रास काम करते. मेष हिचा स्वामी मंगळ आहे. मग याचा जो ग्रह आहे याच्याप्रमाणेच याच्या राशीची कारकत्व असतात, कारकत्व काम करण्याच्या प्रवृत्ती त्यानुसार असतात. आता तुम्ही बघायला गेलात ना तर प्रत्येक राशीला राशीचा स्वामी ग्रह असतो, स्वामी ग्रह किंवा त्याचा स्वामी अधिपती काही म्हटलं तरी चालेल, अर्थ शेवटी तोच येतो. आता बघा, आपण रवी रास म्हणजे एकूण बारा राशी आहेत ना, ह्या रवीच्या भ्रमणाच्या कालावधीनुसार आहेत. रवीचं भ्रमण चालू असतं. एक्झाम्पल एकवीस मे ते वीस जून हा जो कालावधी आहे, म्हणजे एकवीस मे ते वीस जून हा जो महिन्याचा कालावधी आहे, ह्याच्यात ज्यांचा जन्म झाला त्यांच्या जन्माच्या वेळी त्यांचा सूर्य हा मिथुन राशीतच होता. त्यामुळे डोळे मिटून सांगायचं, माझा जन्म वीस जून, तुझी रवी रास मिथुन रास. माझा जन्म बावीस मे, तुझी रवी रास मिथुन रास. ही रास तुम्ही सहज काढू शकता बसल्या बसल्या. रवी राशी ह्याच बारा राशी आहेत. समजा इथे सूर्य आहे, इथे मिथुनेवरती, तर तो मे जूनचा कालावधी आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असं फिरून सर्कल सूर्याचं येतं. सूर्याचं अर्थात सूर्य फिरत नाही, राशी फिरत असतात. मी तुम्हाला फक्त अध्ययनाला सांगितलं. अंकशास्त्रात आपण रवी राशीचंच अध्ययन करणार आहोत, कारण इथे आपण कुंडली मांडत नाही, इथे आपण जन्म तारखेवरून अध्ययन करतो. मेष, मेष ही मंगळाची रास आहे. मेष मंगळ उग्र, मेष उग्र, मेंढा उग्र, धडक देईल, फोडून काढेल, सुट्टी देत नाही समोर कोणी असू दे, बैलाला पण नडतो बरं का मेंढा. मेष मंगळ उष्ण. मग ना याच्यात पण बघा, जर एकवीस मार्च ते वीस एप्रिल जर तुमचा जन्म झाला असेल, या कालावधीत तुमचा जन्म झाला असेल तर तुमची रवी रास मेष आहे. आणि प्रकृती कुठली आहे तर तुमची प्रकृती पित्त प्रकृती आहे. हा झाला अध्ययनाचा. वृषभ शुक्राची रास आहे. वृषभ हे छान चौक, मस्त टापटीप, सुंदर दिसण्याकडे भर असणारे, सुंदर बोलणं, सुंदर राहणं, शुक्राची रास आहे. बैल, निवांत असतो बैल, सुट्टी देत नाही हा. एकवीस एप्रिल पासून जर का वीस मे पर्यंत तुमचा जन्म झाला असेल, एप्रिल ते मे मध्ये सूर्याचं भ्रमण ह्या वृषभ राशीमध्ये असतं. हे मी कुठल्या सालातलं सांगत नाहीये, तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये असं चाललंय असं समजू नका. एकोणीसशे शहाण्णवला पण हेच होतं, एकोणीसशे एक्क्याण्णवला पण होतं, अठराशे ऐंशीला पण होतं आणि अगदी सतराशे कालांतरापूर्वी प्रत्येक कालामध्ये युगानुयुगे हे असंच चालत आलंय. फक्त अभ्यासाला सोपं जावं म्हणून आपण इथे इंग्लिश महिन्यांचा वापर करतोय. प्रकृती पित्त प्रकृतीचा याची सुद्धा. ओके, पुढे बघा मिथुन. मिथुनेचा स्वामी बुध. बुध बोलण्याचा जिनियस, बुद्धिमत्तेचा कारक मिथुनेचा आहे. गप्पा मारणं छानपैकी मिथुन हा चिन्ह याचं हे आहे. एकवीस मे पासून वीस जून पर्यंत जे कोण आहेत त्यांच्यात मिथुनेचा गुणधर्म असतो. मान्य आहे, माझा जन्म वीस जूनचा आहे, माझी रास कर्क आहे, पण मिथुनेचे काही गुणधर्म माझ्यात आहेत. मला गप्पा मारायला छान आवडतात, वाहत जातो मी बिंदास, काही दिक्कत नाही. बोला, ऐका, गाणी ऐका. बुधाची बुद्धिमत्ता रवीच्या अनुषंगाने उतरतेच. कफ आणि वात, कफाचा विकार असतोच, म्हणजे ऋतू बदलला की मला सर्दी झालीच, खोकलो तर मी खोकतोच, वर्षातून तीनदा मला खोकल्याशिवाय जमतच नाही. का? कफ प्रवृत्ती आहे माझी, वात प्रवृत्ती माझी रवी राशीची आहे. कर्क चंद्र, चंद्र याचा स्वामी आहे, याचा चिन्ह हे खेकड्याचं आहे. याची एकवीस जून पासून वीस जुलैपर्यंत ज्यांचा जन्म झाला असेल त्यांचा रवी राशी ही कर्क म्हणून समजा. प्रकृती कफ आणि वात ह्याला दोन्ही पण म्हणजे कफ आणि वात हे दोन्ही प्रवृत्ती आहेत. काहींचे एक असते पित्त, काहींची फक्त वात असते, काहींची फक्त कफ असते, तर यांची कफ आणि वात असे दोन्ही प्रवृत्ती कर्केचे आहे. सिंह रवी, रवी ह्या ताऱ्याचा एकच फक्त रास आहे ती म्हणजे सिंह. चंद्र या उपग्रहाची एकच रास आहे ती म्हणजे कुठली? कर्क. सिंह रवी, चिन्ह राजा, जंगलाचा पण राजा, राशींमध्ये पण रवी, रवी अख्ख्या आकाश गंगेचा राजा, त्यामुळे हा रवी. एकवीस जुलैपासून वीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचा जन्म झाला असेल, पंधरा ऑगस्टचा जन्म सिंह. ओके, प्रकृती पित्त प्रकृती. ओके, पित्त असणार कारण रवी आहे, उष्ण आहे, पित्त जनरली हे समीकरण तुम्हाला कळून जाईल. तत्व, प्रकृती आणि संज्ञा ह्या गोष्टी तुम्हाला जनरली बघून बघून समजून जातील. कन्या बुधाची आहे, कन्या मुलीसारखीच छान. बुधाची एकवीस ऑगस्ट पासून वीस सप्टेंबर पर्यंत जन्म झाला असेल तर तुमची रवी राशी कन्या आहे. प्रकृती कुठली? पित्त आणि त्रिदोष, म्हणजे कुठली? तिन्हीही दोष असतात. कफाने आजारी पडेल, वाताने आजारी पडेल, काय व्हायचं ते होईल. ही आहे कन्या. ह्याच्यानंतर तूळ, शुक्राची रास आहे. शुक्राचा आपण काय बघितलं? वृषभ. शुक्राची आपण तूळ बघतोय, बॅलन्स आहे, तराजू आहे, हा बॅलन्स असतो. जर अशीच असेल संज्ञा असेल तर ती बॅलन्सपणा दाखवते. एकवीस सप्टेंबरपासून वीस ऑक्टोबर पर्यंत सूर्याचं भ्रमण तुळेमध्ये असतं. प्रकृती कफ आणि पित्त, कफ आणि पित्त आहे बरं का इथे तुळेला. ह्याच्यानंतर वृश्चिक बघितला तर वृश्चिक बिच्छू डंख मारतो, भडक मंगळाचे, मंगळाचे दोन भडकपणा बघितले, एक मेष दुसरी म्हणजे वृश्चिक. पण मेषेचा मंगळ हा अग्नितत्वाचा, पण हा मंगळ वृश्चिकेचा हा जलतत्वाचा आहे. वृश्चिक ही जलतत्वाची रास आहे, रवी रास आहे जलतत्वाची आहे. तत्व ही वेगळी संज्ञा बरं का. चंचलता वृश्चिकेच्या ठाई असतेच असते आणि त्याच्याबरोबर राग पण असतो. नादाला लागायचं नाही जास्त, शत्रुत्व तर घ्यायचंच नाही, उघड अजिबात घ्यायचं नाही, कारण वृश्चिक आहे, डंख तर मारणारच. एकवीस ऑक्टोबर पासून वीस नोव्हेंबर पर्यंत कोण आहे? वृश्चिक आहे. प्रकृती कफ प्रकृती आहे. हा, वृश्चिकेची जर का एखादी लहान मुलगी असेल तर तिला सारखाच कफ होतो, सारखाच कफाने आजारी पडते. डायरेक्ट दुसऱ्या शहरातून ह्या शहरात चांगला डॉक्टर शोधरच बघावा लागतो. ओके, प्रकृती जर ह्यांचा कफ बिघडला, it's serious, go ahead. ह्याच्यानंतर बघा धनु गुरुची आहे. गुरु बृहस्पती, बृहस्पतींच्या दोन राशी, एक धनु आणि दुसरी मीन. हा, ही आहे धनुरास. धनुष्यबाण ताणल्यासारखी रास असते, ताणून धरलेलं असतं, मारत नाहीत, ॲग्रेसिव्ह आहेत पण ओव्हर ॲग्रेसिव्ह नाही आहेत. ह्यांचे ॲग्रेसिव्हपणा मेषेला आणि वृश्चिकेला टफ देत नाही, एक वेगळा काइंड ऑफ ॲग्रेसिव्हपणा आहे. गुरु आहे, प्रगल्भतेचा कारक आहे, ज्ञानाची लालसा असते, आवड असते, चांगल्या गोष्टी बघायला वाटतात. स्किल ॲडॅप्ट जर का चांगले केली रास खूप पुढे निघून जाते. एकवीस नोव्हेंबरपासून वीस डिसेंबरपर्यंत हीच रास आहे. प्रकृती वात प्रकृती आहे यांची, वात प्रकृती. ओके, कोणाची? धनुची. नोव्हेंबर ते डिसेंबर वर्ष संपेपर्यंत. मकर ही शनीची आहे. शनीच्या दोनच राशी, एक आहे मकर, दुसरी आहे कुंभ. ही शनीची पृथ्वी तत्वाची रास आहे, तर कुंभ ही वायू तत्वाची रास आहे. जरा जास्त चंचल असते कुंभ. हे चिन्ह मकर रास आहे ना, हे एकवीस डिसेंबर ते वीस जानेवारीपर्यंत मकर असते. मकर मगर आहे, मगर म्हणजे हे चिन्ह मगर दाखवतोय. एकवीस डिसेंबर वर्ष संपलं, जानेवारी वर्ष चालू झालं, वर्ष संपताना मकर रवीचा संचार मकरेत असतो, लक्षात ठेवा. प्रकृती याची वात आहे. कुठली प्रकृती आहे? वात प्रकृतीची मकर रास आहे. कुंभ शनीचीच आहे. हा काय सांडणारा घडा. एकवीस जानेवारीपासून वीस फेब्रुवारीपर्यंत प्रकृती कुठली? वात आणि कफ. घडा सांडतोय ना हा. त्यांनी प्रगल्भता चांगली गोळा केली असेल तर दुकानाला कोचिंग करणं, एखाद्याला शिकवणं, सल्ला देणं, कन्सल्टन्सी छान जमेल. बाहेर जात आहे, कंटाळा येत नाही बोलायला. कुंभ शनी गप्पा मारायला अतिशय उत्तम. कुंभ शनी जानेवारी एकवीस पासून फेब्रुवारी वीस पर्यंत हीच प्रकृती वात आणि कफ. वाताचा त्रास असतो, कफापासून सावधान थोडंसं. याच्यानंतर सगळ्यात शेवटची रास मीन, गुरुची रास, जलतत्वाची चंचल रास गुरुतत्वाची. एकवीस फेब्रुवारीपासून वीस मार्च पर्यंत प्रकृतींची कफ आहे, बरोबर. यांची प्रकृती कफ आहे, मीनेची प्रकृती कफ आहे, वृश्चिकेची प्रकृती कफ आहे आणि कर्केची प्रवृत्ती कफ आहे. आणि तिन्ही पण जलतत्वाच्या आहेत. म्हणजे जलतत्वात कफ होतं का? पाण्यात खेळल्यावर खोकला होतो का? काय जुळतंय, काय आठवतंय तुम्हाला? सायन्स शास्त्र ह्याचा काही तुम्हाला अनुसंधान साधता येतंय? बघा, याचं अध्ययन करा, डोक्यात राहू द्या. प्रकृती प्रवृत्ती हे क्रूड मटेरियल आहे, याच्यापासून आपल्याला प्रोडक्ट तयार करायचं आहे. पत्रिका, योग, युती याच्या संदर्भात अध्ययन करताना हे आपल्याला विशेष कामाला येणार आहे.